Teri kasturi rain.
Okay, तर मित्रांनो आपण आलं मोबाईलच्या स्क्रीनवरती एकदम जबरदस्त आज व्हिडिओ केलेला आहे, एकदममध्ये एकदम खास केलेलं आहे. ओके, तर Alight Motionमध्ये केलेलं आहे. Alight Motion तुमच्याकडे नसेल टेलिग्रामला जॉईन करा. मटेरियल डाउनलोड करायला एरर येत असेल तुम्हाला बेस्ट म्हणजे टेलिग्रामला जॉईन करा. ओके, तिथे जॉईन केल्यानंतर सर्व तुम्हाला आपच्यापकट सॉरी आपले Alight Motion तुम्हाला तिथं मिळून जाईल विदार क्वार्टर. ओके, ओपन करून घ्यायचे जस्ट. आणि तुम्हाला एरर येत असेल तर इम्पोर्टिंग करायला मला कमेंट करा आणि इंस्टाग्रामला देखील सपोर्ट करा आणि लाईक सबस्क्राईब करा आपल्या चॅनल पहिल्यांदा आला असेल तर. ओके, तर प्रिसेटवरती क्लिक करायचं. दोन्ही प्रिसेट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली असेल मटेरियलच्या खाली, तिथे तुम्ही ती इम्पोर्टिंग करून घ्यायची. ओके, इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे लावून दिला आहे, बघू शकता माझे फोटो. ओके, तर लावून दिल्यानंतर आता तुम्हाला फक्त तिथे चेंजेस करायचे आहेत. ओके, इथं बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. ओके, जबरदस्त केलेलं आहे. ओके, तर काय करायचं आता प्लसवरती मीडियामध्ये जायचं आहे, तुमचा फोटो ॲड करायचा आहे स्वतःचा. ओके, तर मी फॉर एक्झाम्पल माझा इथं फोटो घेतो. ओके, तर माझे फोटो आहे तिथे ॲड करून घेतो एक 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 एक. ओके, तुम्ही एका फोटो देखील बनवू शकता, काय अडचण नाही. इथं फोटो ॲड करतो, 3 डॉट फिल कंपोजिशन करायला विसरू नका. केल्यानंतर अशा पट ठेवा. परत एक फोटो घ्या. ओके, इथं 2 बीट पशी ठेवतो याला आणि 3 डॉट फिल काम एक्स्ट्रा पटकन करतो. आणि इथं 2 बीट आहेत बघू शकता इथं. ओके, तर 2 बीट अशा पद्धत करून घ्यायचे. आता हे थोडं ग्रुपला सोडतो, परत नाही इथं फोटो ॲड करून घ्यायचो. ओके, पटापट इथे मी इथं ॲड करून घेतो. ओके, 3 डॉट फिल कंपोजिशन करायला विसरू नका मित्रांनो, तेवढं ते करून घ्या. ओके, आणि व्हिडिओ कसा झाला कमेंट करा आणि इंस्टाला सपोर्ट द्या आपल्या. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला रील्स आवडली का मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करायला लाजू नका, कमेंट टाका, लाईक करा. तिथं सबस्क्राईब बटन आहे त्याच्यावर दगड घाला, काही पण करा, तेवढं करून टाका. ओके, तर आता बघू शकता इथं झालं आपले काम. ओके, तर आता काय करायचं, आपल्या ग्रुप एडिट करायचं आहे. आता सर्वात आधी ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. इथं ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी प्लसवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. ओके, आता मीडियामध्ये गेल्यानंतर तुमचा एक फोटो घ्या, अशा प्रकारे लास्टपर्यंत ओढून घ्या. घेतल्यानंतर आता याला खाली अशा प्रकारे घ्यायचं आहे. ओके, खाली घेतल्यानंतर तुमचा असं फेस दिसणार. आता काय करायचं, त्या फोटोवरती क्लिक मूवरती जाऊन अशा प्रकारे खाली घ्यायचं. ओके, केल्यानंतर आता मी डिलीट मारतो. ऑलरेडी माझ्या तिन्ही लावलेले आहेत. ओके, तर अशा प्रकारे लावून घ्यायचे आहेत, ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. ओके, इफेक्ट ऑलरेडी लावून दिलेले आहेत त्याला. अशा प्रकारे लावल्यानंतर आता काय करायचं आहे, आता इथे पुढे यायचं आहे, प्लसवरती आहे, मीडियामध्ये जायचं आहे, सॉरी एक सेप घ्यायचं आहे, 3 डॉट त्याच्या खालच्या एरियावरती क्लिक करायचं आहे आणि कलर नन करायचा आहे. ओके, केल्यानंतर याला लास्टपर्यंत ओढून घ्या. इथं बीटपाशी बॉर्डर स्ट्रोक ओपन करा, कुठलाही कलर घ्या. ओके, आता केल्यानंतर पुढे एंडला यायचं आहे. एंडला नंतर प्लसवरती जावा, एक ही घ्या, टेक्स्टमध्ये जाऊन तुमचा कुठलाही सोशल मीडिया असेल ते टाकून द्या. मी फॉर एक्झाम्पल आपल्या चॅनल, आता तुम्ही व्हिडिओ बघत आहात त्या चॅनलचं मी इथं ही टाकत आहे. ओके ओके मी टाकून घेतलेलं आहे मित्रांनो. ओके, टाकल्यानंतर तिथं कलरवरती क्लिक करायचं, व्हाईट कलर ठेवायचा आणि बरोबर टाईमलाईनवरती अशी घेऊन यायचं. इथं फॉन्टवरती क्लिक करायचं, कोणताही तुम्ही फॉन्ट ॲड करू शकता. केल्यानंतर आता इथं ओकेवर टच करून स्ट्रोक आहे इथं व्हाईट पाडायचा आहे. ओके, अशा प्रकारे लास्टपर्यंत ओढून घ्या. आता तुम्हाला लोगो इथे थोडा प्रॉब्लेम येणार आहे तर देखील तुम्हाला सांगणार आहे. ओके, तर सर्वात आधी आपला लोगो आहे ते इथं बरोबर असं सेट करून घ्या. ते मूवमध्ये जाऊन रिसाईज करा, छोटाच करा, लय मोठा पण करायचा नाही आपल्याला. ओके, इथं तुम्हाला बरोबर सेंटरला लावायचे. ओके, आता इथं बरोबर ग्रुप लेअरपाशी येऊन इथं मधल्या भागावर टच करायचे. केल्यानंतर परत इथे घ्यायचं आहे, इकडे अशा प्रकारे एकटा, म्हणजे इथून इकडे दिसेल, इथून दिसणार नाही. ओके, इथून इकडून चालू होईल. ओके, आता काय करायचं आहे आपल्याला, इथे यायचं आहे, थोडं पुढे यायचं. इथं थोडं पुढं आल्यानंतर तुम्हाला इथे एक थोडं पुढे आल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ दिला असेल अशा प्रकारे, ते व्हिडिओ ॲड करायचा आहे. व्हिडिओ इथं अशा खाली घ्यायचं आहे, तो ग्रुपपाशी घ्यायचं आहे. घेतल्यानंतर काय करायचं आहे, त्या व्हिडिओवरती क्लिक करून 3 डॉट करायचं आणि फिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करायचं आहे. इथं बिल्डिंग आपण लाईटरून स्किन इफेक्ट द्यायचं आहे. दिल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं थोडं थोडं इथं पुढे इथं वाढवून घ्या अशा बरं हाताने आणि त्याला डुप्लिकेट करा. ओके, ते डुप्लिकेट करायचं आहे. डुप्लिकेट केल्यानंतर आता इथं वाढवायचं आहे. ओके, इथं वर वाढवल्यानंतर एक्स्ट्रा काय असेल ते कट करायचं. कट केल्यानंतर अशा परत दिसून जाईल. परत नाही यायचं आहे, प्लसवरती यायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. परत नाही एक व्हिडिओ दिला असेल, हा व्हिडिओ 2 मिनिटाचा, तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. ओके, आता हे देखील खाली घ्या. खाली घेतल्यानंतर बघू शकता इथं वर घ्या. घेतल्यानंतर इथं थोडे अशा प्रकारे इथं कट करा. ओके, आणि त्याला देखील अशा प्रकारे बिल्डिंगमध्ये लाईटरून स्किन द्या. ओके, तो जी पेट आता कॉपी करा, इथं तिन्ही बीटमध्ये पेस्ट करून टाका. ओके, तिन्ही बीटमध्ये पेस्ट केल्यानंतर अशा पद्धत जबरदस्त दिसून जाईल. ओके, आता काय करायचं, याला खाली घ्यायचं आहे याच्यावर. ओके, एकदम जबरदस्त आजचा व्हिडिओ केला, लाईक कमेंट करा आणि तुम्हाला रील्स भेटली तर मला इंस्टाग्रामला DM करा. ओके, आपण बनवूया नक्कीच. आता एवढं झाल्यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे, सेक इफेक्ट पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर आता एक अशा प्रकार क्रमानुसार मी इफेक्ट दिलं, 1 नंबरचा इफेक्ट 3 नंबर कॉपी इफेक्ट करायचा आहे. केल्यानंतर बॅक यायचं आहे आणि आपल्या 1 नंबरच्या फोटोला पेस्ट मारून द्यायचं आहे. दिल्यानंतर परत बॅक यायचं, तसंच बॅक आल्यानंतर बघू शकता इथं 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. ओके, तर अशा प्रकारे कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. ओके, केल्यानंतर बॅक या. बॅक आल्यानंतर आता आपण छोटे छोटे दोन इथे मी मग सांगितलेले त्या फोटोजने इफेक्ट पेस्ट मारायचा आहे. ओके, तर एवढंच आहे, बघू शकता. आता आपण इथं 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करणार आहोत. ओके, त्याआधी लाईक सबस्क्राईब ठोकून घ्या. ओके, 3 इफेक्ट राहिले, पटापट ते इफेक्ट कॉपी करून घेऊया. ओके, घेतल्यानंतर आता एक लेअर आपल्याला लावायचे आहे. ओके, तर काय सर्वात आधी इफेक्ट पेस्ट करून घेऊया. ओके, तर बॅक या. बॅक आल्यानंतर हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. ओके, कॉपी केल्यानंतर परत मग बॅक तुम्ही पटापट लावून घ्यायचं, बघू शकता. ओके, तर इथं पेस्ट मारलेलं लास्ट, आता तुम्ही लास्टचं लावले म्हणून समजा. ओके, आता काय व्हिडिओ थोडा मोठा व्हायला लागला आहे. ओके, तर इथं यायचं आहे. इथं आल्यानंतर प्लस द्यायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. माझा PNG मी ॲड करून घेतो. ओके, तर मित्रांनो हा PNG दिला, PNG तर वाढवा, PNGला इथं खाली घ्या. ओके, खाली घेतल्यानंतर तुम्हाला इथं ही त्रिकी करायची, त्याच्यावरती क्लिक करून तर बरोबर 5 किंवा 7 करा. ओके, आणि इथं मुंबईत जाऊन रिसाईज करा. आता याला काय करायचं तुम्हाला, बरोबर आहे, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं, इफेक्ट बघा आणि 720p ठेवून आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची आहे.